नमस्कार, मी तुमची गोल्डी. आज आपण आहे ना एक अशा फळाची भाजी पाहणार आहोत ज्याला तुम्ही ओळखता. त्याचं नाव आहे हस्ती घोषलता फलम. हे त्या भाजीचं संस्कृत नाव आहे. मग ही भाजी कशाची आहे? तर ही भाजी आहे ढेमश्याची. याला म्हणतात हिंदीत टिंडा. हस्ती घोषलता फलम हे याचं संस्कृतमधलं नाव आहे. उत्तर भारतात ही भाजी जास्त उगवली जाते. मूळतः एशियन आणि आफ्रिकन भाजी ही आहे आणि हिला Indian squash, Indian round squash, squash lemon असं सगळं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. आज आपण याची भाजी वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. तर चला हस्ती घोषलता फलमची भाजी बघूया. चला स्वयंपाकघरात. आता मी आधीच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपलं बोलणं होईसपर्यंत तेल तापतं म्हणून मी याच्याखाली गॅस लावून देते. तर याच्यासाठी मी काय केलं आहे, मुगाची डाळ भिजत घातली आहे आज. तर ही मुगाची डाळ भिजत घालून आपण भाजी करणार आहोत. नेहमी आपण तोंडल्याची भरली तोंडली करतो किंवा मग साधी तोंडल्याची. या भाजीला मुळात तशी काहीच चव नसते, पानचट असं याच्या चवीचं नाव देता येईल. मग आता याला जास्त चांगलं करण्यासाठी काय करायचं? मुळात ही भाजी आयुर्वेदिक आहे. मूत्रदाह, मूतखडा आणि हे शांतता करते, ज्वर, पित्त, त्यानंतर कफ या सगळ्या गोष्टीचं शमन करते आणि म्हणूनच उन्हाळ्यात ही भाजी खाल्ली जाते. ही भाजी अतिशय थंड भाजी आहे आणि म्हणून ही भाजी आपण खायची. तर आणि ही भाजी उन्हाळ्यातच मिळते. तर या भाजीमध्ये आज मी मुगाची डाळ घालून तुम्हाला साधी ढेमसेची भाजी दाखवणार आहे, जी फार लवकर होते. या भाजीसाठी आता पानचट असल्यामुळे याला आपल्याला चांगला चरचरीत मसाला लागेल. हा चरचरीत मसाला म्हणजे माझा लाल मिरचीचा खरडा, जो 12 महिने तयार असतो आणि काही मी जास्त त्याच्यामध्ये घालत नाही. मग आता कारण ही ढेमशाची भाजी पानचट असल्यामुळे त्यात खूप काही काही घातलं जातं. मी आता ही मोहरी घालून घेते याच्यामध्ये आणि आपली मोहरी फुटली की मग आपण या पुढची सगळी आपली प्रोसेस करूया. खूपच साधी भाजी आहे, पण ही भाजी छान चमचमीत लागेल, काहीतरी वेगळी चव या भाजीमध्ये लागेल. हे हिंग घेतलं आहे मी, आता आपण याच्यात हिंग टाकूया. आपली मोहरी छान कडकडून फुटली आहे अगदी. मी खूप जास्त काही मसाले यात घालत बसणार नाही आहे, कारण आपण मुळामध्ये हा जो ठेचा घातला आहे, ठेच्यामध्ये बऱ्याचपैकी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण, आलं, कढीपत्त्याची पानं हे सगळं टाकलेलं असतं. त्यामुळे मी जास्त यामध्ये काही घालणार नाही.
वा, या ठेचाचा छान वास येतो. आता याच्यामध्ये आपण ही डाळ घालूया आणि डाळ घातल्यावर हे हस्ती घोष लता फलम याच्यात घालूया. हे याची सालं काढून घेतलीत मी, कारण याची सालं फार करड करड असतात, लवकर शिजत नाही. तर दुधी भोपळ्याचं साल आपण काढतो ना, तसं साल काढून या भाजीला एकदा छानपैकी बारीक बारीक चिरून घेतलं दुधी भोपळ्यासारखं. लक्षात पण येत नाही, दुधी भोपळ्याची भाजी वाटेल. थोडीशी ढेमशाची चव वेगळी असते. दुधी भोपळा गोडसर असतो किंवा कडू असतो. ढेमशाच्या बाबतीत मात्र तसं काही नसतं. ढेमसं एकसारखं पानचट कसंही असू ते, फक्त याचा गर चांगला असतो. आणि आज यात बी नव्हतं, फार कोवळं ढोमसं हे मला मिळालं आज. आता मी याच्यामध्ये या भाजीच्या हिशोबाने मीठ आणि पाण्याच्या हिशोबाने मीठ मी घालून घेतलं आहे. आपण आता पाणी घालून ही भाजी छान शिजवून घेऊया. जर तुम्हाला या भाजीत वेळेवर मुगाची डाळ भिजलेली नसली तर तुम्ही याच्यामध्ये दाण्याचं कूट टाका. दाण्याच्या कुटाने पण ही भाजी खूप छान लागते. तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि मग आपण आपली भाजी छान शिजवून घेऊया. यावर झाकण ठेवून ही भाजी मी शिजवून घेते आणि भाजी शिजली की थोडे मसाले आणखीन आपण वेगळे घालूया. आपली ही ढेमसाची भाजी खूप छान अशी बघा शिजली आहे, मऊ झाली आहे. मी अंगाबरोबर रस्सा त्याला ठेवला आहे. याच्यामध्ये मी आता थोडीशी ही कोथिंबीर घालते आणि माझ्याकडे हा सुकी भाजी मसाला आहे, हा कायम केलेला असतो. धणे, जिरे, एखादी बडी वेलची, लवंग, दालचिनी असं उरलं की मी ते थोडंसं भाजून त्याचा एक मसाला करून ठेवत असते. म्हणजे तुम्ही कोणताही मसाला घालू शकता, तुमच्या घरात जो आहे तो मसाला. एकतर भाजी एकदम चविष्ट होते आणि बरोबर त्या भाजीचं म्हणजे कशाही बरोबर खायला छान लागते. हे प्रत्येक वेळेस भरलेच ढेमसे केले पाहिजे असं काही नाही. भाजीचं खूप छान म्हणजे सुगंध पसरला, कारण आपण तो मसाला पण घातला ना. तर मी हा गॅस बंद करते आणि ही भाजी मी काढून घेते.
डब्याला ही भाजी देता येते. आणि काय होतं, डब्यात ढेमसाची भाजी म्हटलं की सगळ्यांची नाकं वर होतात, पण आपण जर अशा पद्धतीने ही ढेमसाची भाजी केली ना तर ती खायला खरंच छान लागते. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही मुगाची डाळ घालून, कारण की मला पण खूप प्रश्न पडायचे, मग मी काय केलं, थोडासा वेगळा वेगळा प्रयोग करून पाहिला. एकदा शेंगदाण्याचं कूट घातलं, एकदा हिरव्या मिरचीचा ठेचा, खोबरं घातलं, पण त्याच्यापेक्षा मुगाची डाळ घालून केलेली भाजी माझ्या घरात सगळ्यांनी अतिशय आवडीने खाल्ली आणि मला सांगितलं की दुधी भोपळा आणि मुगाची दुधी भोपळा आणि हिरव्या मिरच्या ओल्या नारळाची भाजी आम्ही नेहमीच खातो, पण ही तू ढेमसाची भाजी जी केलेली आहेस ही खूप छान लागते, तर तू ही अशीच करत जा. तेव्हापासून ही मी ढेमसाची भाजी अशी करते. तर आपली ही मस्तपैकी खमंग आपल्याला जशी आवडते तशी ढेमसाची भाजी तयार झाली. आणि उन्हाळ्यात ढेमसं तर एकदा खाल्लीच पाहिजेत. मी तुम्हाला ढेमसाचे आयुर्वेदिक गुण पण सांगितले, त्यामुळे तुम्ही एकदा ही अशा पद्धतीने dhemsaची भाजी करून पहा, तुम्हाला खरोखरीच आवडेल. तर ढेमसाच्या भाजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर सांगा. खूप साधी सोपी आणि त्याच्यामध्ये मी काहीच टाकलं नाही आणि लवकर झाली. 5 मिनिटात ढेमसाची भाजी शिजली, कारण ढेमसं कोवळी होती आणि आपण बारीक बारीक कापून घेतली, म्हणून ही ढेमसाची भाजी खूप छान पटकन शिजली. मग टिफिनसाठी ही रेसिपी केव्हाही चांगली आणि उन्हाळ्यात भाज्या कमी मिळतात तेव्हा ही ढेमसाची भाजी करून खायला काहीच हरकत नाही. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मनापासून माझी ही रेसिपी पाहिली. आणि माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.